मित्रांनो, मी सर्व इथे कट करून घेतलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि कोथिंबीर आपण बघू शकता. त्यानंतर मी कुकर घेतला, कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी जिरे आणि मोहरी जी आहे या ठिकाणी थोडी तडतडून द्यायची आहे. तर मी जिरे आणि मोहरी यामध्ये टाकतोय, आपण बघू शकता. आणि त्यानंतर तेल आपलं गरम झालेलं होतं. जिरे मोहरी छान प्रकारे तडतडले आहेत, आपल्याला या ठिकाणी दिसतच असेल. तर जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर यांना मी या ठिकाणी थोडं या ठिकाणी हलवून घेतलेलं आहे. तर हे सर्व या ठिकाणी हलवून वगैरे झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर पुढची प्रोसिजर म्हणजे आपल्याला त्यामध्ये आता कोथिंबीर वगैरे पण मी साईडला कट करून घेतले, आपण सर्व बघू शकता. आता आपल्याला हे त्यामध्ये टाकायचं आहे. मी सर्वप्रथम लसूण त्यामध्ये टाकला, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि त्यानंतर मिरच्या वगैरे सर्व मी टाकून त्यामध्ये परतून वगैरे घ्यायला सुरुवात केली. तर आपण बघू शकता हे सर्व कांदा, टोमॅटो आणि मिरच्या हे सर्व आपल्याला त्या जिरे, मोहरी आणि तेलामध्ये छान प्रकारे एक मध्यम आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर जी आहे ते आपल्याला शेवट ठेवायची आहे. आणि हे सर्व आपल्याला एक पाच मिनिटापुरतं थोडंसं व्यवस्थित परतून वगैरे घ्यायचं आहे. आणि हे परतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर पुढची प्रोसिजरमध्ये काय आहे की आपल्याला त्या ठिकाणी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ वगैरे पण घ्यायची आहे. तसंच हे जे कांदा आणि टोमॅटो मिरच्या आपण जे परतायला टाकल्या होत्या तर त्यामध्ये आपण हा प्रवीण मसाला जो आहे तो टाकलेला आहे आणि त्यासोबतच थोडीशी हळद पण आपण या ठिकाणी टाकलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे हे अतिशय छान प्रकारे परतून झालेलं आहे. हळद वगैरे पण आपण टाकून घ्यायची, जेणेकरून आपली जी खिचडी आहे तिला पिवळ्या कलरचा रंग प्राप्त होतो. तर आपण बघू शकता मी जवळपास अर्धा चमचा हळद या ठिकाणी ॲड केलेली आहे. तर आता हळद वगैरे ॲड केल्यानंतर हे आपलं बरंचसं परतलेलं आहे. आता थोडंसं परतून अजून घेतलेलं आहे मी याला. आणि त्यानंतर मी एक मूठभर शेंगदाणे पण टाकले. शेंगदाण्याने काय होतं की आपली जी खिचडी तर खिचडीची चव अजून आपल्याला छान लागते. तर शेंगदाणे वगैरे पण मी टाकलेले आहेत. आणि हे जे मिश्रण आहे अतिशय चांगल्या प्रकारे परतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं, जर जळालं तर आपली खिचडी काळी होण्याची शक्यता असते. तर मध्यम आचेवरती शक्यतो हे आपल्याला जे आहे आपली गॅसची फ्लेम राहू द्यायची, जेणेकरून जे मिश्रण आहे आपलं ते जळत नाही. तर पुढची प्रोसिजर जी आपली होती तर त्यामध्ये आपण एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली होती. तर ती एक वाटी तांदूळ आणि डाळ मी एका भांड्यामध्ये व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेले होते. तर आपण बघू शकता तर त्याचं जे व्हाईट कलरचं जे पाणी वगैरे आहे तर ते आपल्याला रिमूव्ह करायचं. चार पाच पाण्याने धुवून घ्यायचे तांदूळ, जेणेकरून त्याची एक्सेसिव्ह जी घाण आहे तर ती निघून जाते. Then त्यानंतर हे व्यवस्थित वॉश करून झाल्यानंतर मी हे ॲड करत आहे आपल्या कुकरमध्ये. तर हे सर्व आता मी व्यवस्थित स्वच्छ केलेले आहे आणि आता मी हे पाणी आणि डाळ वगैरे कढई आपल्या कुकरमध्ये टाकत आहे. तर कुकरमध्ये आपली तांदूळ आणि डाळ टाकल्यानंतर जी आपली उलटणी आहे तर यामध्ये काही अजून आपल्याला पाण्याची आवश्यकता असते, जेणेकरून जे आपलं खिचडी आहे तर ती खाली कुकरला चिटकणार नाही. तर यामध्ये मी जवळपास एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपला जे उलटणी आहे ते नाही सर्व मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करण्याचं कारण काय की याच्यामध्ये सर्व मसाला आणि जे काही मटेरियल आहे तर ते प्रॉपर मिक्स झालेलं पाहिजे, त्यामुळे खिचडीची चव अजून चांगली लागते. आणि त्यानंतर मेन आपला इन्ग्रेडियंट होता ते म्हणजे मीठ. तर जवळपास एक चमचा मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. तर आपण चवीनुसार मीठ घेऊ शकता. मी ज्या पद्धतीचं माप घेतलेलं होतं त्या हिशोबाने एक चमचा मीठ यासाठी पुरेसं होतं. तर एक चमचा मीठ यामध्ये ॲड केलेला आहे आणि मी सर्व ते पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून मीठ पण त्यामध्ये संपूर्ण स्प्रेड व्यवस्थित झालं पाहिजे. तर आता हे सर्व मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर वरून मी जी कट केलेली कोथिंबीर आपण साईडला ठेवलेली होती तर कोथिंबीर पण मी यामध्ये ॲड केलेली आहे. तर कोथिंबीर वगैरे ॲड करून मी पुन्हा एकदा सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित हलवून घेतलं आहे आणि then त्यानंतर याला आपल्याला झाकण वगैरे लावायचं आहे. तर यानंतर मी याला झाकण वगैरे लावलं आणि मीडियम आचेवरती गॅस ठेवून जवळपास चार ते पाच शिट्ट्या आपण या ठिकाणी घ्यायच्या आहेत. तर चार ते पाच शिट्ट्या मी घेतल्या आहे आणि आपली खिचडी आता बनवून तयार झालेली आहे. तर आपण बघू शकता आता मी कुकरचं झाकण ओपन करतोय आणि बघू शकता गरम गरम खिचडीची वाफ वगैरे बाहेर निघते आणि सर्व शेंगदाणे वगैरे त्यावरती दिसत आहेत आपल्याला. अतिशय सुंदर अशी खिचडीचा स्मेल संपूर्ण घरामध्ये येतोय आणि खूप खाण्याची माझी तीव्र इच्छा आता या ठिकाणी झालेली आहे. मी खिचडी थोडीशी पातळ टाईपमध्ये ठेवलेली होती, तर मला अशाच पद्धतीची खायला आवडते. आणि ही खिचडी सर्व आपण कुकरमधून काढण्याअगोदर एकजीव करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व त्यातला मसाला एकमेकांमध्ये मिक्स होतो आणि त्याची चव अजून छान लागते. तर संपूर्ण खिचडी रेडी झाल्यानंतर मी ताटामध्ये घेतलेले आहे. तर आपल्याला जर खिचडीत तूप वगैरे पण आवडत असेल तर आपण यावरती तूप वगैरे घेऊन पण खाऊ शकता किंवा अदरवाईज तुम्ही अशी देखील खाल्ली तर तितकीच ती अप्रतिम लागते. तर मित्रांनो, अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.